नमस्कार, आपलं स्वागत आहे Craze Marathi. आज आपण युनिक गेम खेळणार आहोत ज्याचं नाव आहे हेल्मेटचा गेम. तर आपण चालू करूया, चला.
ओळख ना. नाही.
क्या?
बंद केलं ते आणि यांनी ओळखलं बरोबर.
60.
नाही.
नाही.
कोण मारतंय का नाही?
माऊली.
नाही.
नाही.
ओंकार.
नाही.
नाही.
टॅलेंट आहे.
माऊली.
मागं बघ नाही का, म्हणजे कोणी मारलंय ना असं की लगेच मागं बघा की कोण असा, म्हणजे कोणी नक्की
असं.
म्हणजे चेहऱ्याच्या एक्सप्रेशन वरनं
चेहरा, हा चेहरा
आणि नंतर मग सांगा नाही का असं.
पण कळून जातं.
चेहरा म्हणजे कोण असं ऍक्टिंग काय करतं ना, असं आलं का लक्षात?
हा.
चुक्या.
चालेल.
माऊली.
नाही.
नाही.
अरे ते
पडेल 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 पडेल.
नाही नाही नाही, ते थांबा थांबा एक मिनिट, थोडस
नाही.
का?
इकडे सरका. हे झालंय.
काय झालं ते?
काय झालं?
हम्म.
हम्म.
अच्छा असं.
हम्म.
माऊली.
नाही.
नाही.
नाही. मी बोला, अब पकड़ में आ गया, अब पकड़ में आ गया.
हा, कळलं कळलं.
आता क्रिएटिव्ह, आता लय क्रिएटिव्ह.
क्रिएटिव्ह. नाही.
नाही.
जमतंय आता, जमतंय आता.
जमतंय आता.
आपण घाबरत नाही कुणाला.
हा, आत्ता बाकी ओंकार.
नाही.
आता आता सापडतच नसतंय. लय मोठं जाल जाल नाही का, जाल बिछा दिया है, जाल बिछा दिया है.
मला कळालंय कसं पकडलं जातंय. अब जाल बिछा दे.
ए, दोन मारले.
ए, दोन मारले बाबा, दोन मारले,
ए, दोन दोन नाही, एकच
दोन आहे का?
दोन नाही बाळा, एकच
पाहिजे.
ठीक आहे,
मारायचं.
अरे ते एका टाइमला चुकून झालं,
हा कॅन्सल.
एकच एकच.
एका टाइमला.
नाही.
अब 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 लफडा
आलंय आता आता विषय झाला.
आता लयच विषय गंभीर झाला, आता आता लय हार्ड.
आता हार्ड लेवल लेवल 2.
तीन वेळा रिजेक्ट.
लेवल 2 झाला आता.
आता आता लय हार्ड आहे.
एक मिनिट. हा.
माऊली.
अहं,
नाही.
नाही.
अहं.
अरे खरंच की सापडत होता.
मी होतो.
आईला खरंच की सापडत.
मी होतो.
पियुष.
अहं.
हा, लय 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 हार्ड, लय हार्ड गेम केलाय राव.
नशीब, आता आता का हार्ड झालाय.
लय हार्ड झाला गेम.
हा, पियुष आहे आता.
नाही.
नाही.
मी होतो.
सापडायला ना आपला काय
सार्थक.
बोलतो का सार्थकला?
अहं.
हा, माऊली.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला याचा पार्ट 2 जर पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा.
Yes.
Thank you.
Done.